राष्ट्रवादीतर्फे नागरिकांसाठी हेल्पलाईन सुरू करण्यात आली असल्याची माहिती आज पत्रकार परिषद घेऊन देण्यात आली. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रदेश अध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या सूचनेनुसार राज्यातील नागरिकांच्या समस्या आणि महिलांना भेडसावणाऱ्या अडचणी तात्काळ सोडवण्यासाठी राष्ट्रवादी पक्षातर्फे हेल्पलाईन नंबर सुरू करण्यात आल्या असल्याची माहिती राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रदेश प्रवक्ते मुजीब रुमाने यांनी पत्रकार परिषद घेऊन दिली. या पत्रकार परिषदेला जिल्हाध्यक्षा साधना बोत्रे, प्रदेश सरचिटणीस रमा बेलोसे, कार्याध्यक्ष मोहन मुळे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार आणि प्रदेश अध्यक्ष सन्माननीय या विभागाचे खासदार आदरणीय तटकरे साहेब यांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र प्रदेशचे प्रवक्ते यांना प्रत्येक जिल्ह्यामध्ये पक्षाच्या आणि शासनाच्या ज्या योजना आहेत त्याची माहिती घेण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यामध्ये पत्रकार परिषद घेण्यासाठी आदेश पारित करण्यात आलेले आहेत. बावीस ऑगस्ट रोजी आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांनी मुंबई येथे पत्रकार परिषद घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने एक हेल्पलाईन नंबर दिलेला आहे, व्हॉट्सअप लाईन. त्या व्हॉट्सअप नंबर आमचा अठ्ठ्याण्णव एकसष्ट एकाहत्तर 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 ह्या व्हॉट्सअप नंबरवर महाराष्ट्रातील सर्व आमच्या बहिणी, आमचे महाराष्ट्रातील सर्व नागरिक यांनी ह्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या व्हॉट्सअप नंबरवर जाऊन आपल्या ज्या काही समस्या असतील किंवा आपल्याला ज्या काही अडचणी असतील तर शासकीय योजनांच्या अडचणी बाबतीत त्या ठिकाणी आपण संपर्क साधायचा आहे. आणि ह्या नंबरच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जे त्या ठिकाणी आम्ही पक्षाने कार्यकर्ते बसवलेले आहेत त्यांच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी हा नंबर जारी केलेला आहे. आणि हा नंबर आपण सर्वसामान्य माझ्या रत्नागिरी जिल्ह्यातील गोरगरीब जनतेला, माझ्या सर्व भगिनींना आपण आपल्या हा माध्यमातून हा नंबर आपण संपर्क करावा आणि त्या प्रचार आणि प्रसार करावा याच्यासाठी आपण आजची पत्रकार परिषद घेतलेली आहे. मी आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून रत्नागिरी जिल्ह्यातील तमाम नागरिकांना या ठिकाणी विनंती करतो, आवाहन करतो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जो आपल्या सर्वांच्या नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी अठ्ठ्याण्णव एकसष्ट एकाहत्तर एकाहत्तर हा जो व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे या नंबरवरती आपण राज्य शासनाच्या कोणत्याही योजनेच्या समस्येच्या निवारणासाठी आपण ह्या नंबरवर संपर्क करा, समस्या सोडवल्या जातील असं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रवक्ता म्हणून मी या ठिकाणी आपल्या सर्वांना विनंती करतो.